Shabdaphule by Sujata. katha, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात. नमस्कार, शब्दफुले या आपल्या podcast वर मी सुजाता आपलं मनापासून स्वागत करते. हा आहे शब्दफुलेचा भाग एकशे दोन. MERRY CHRISTMAS. नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. आता ख्रिसमस आहे तर ख्रिसमसची katha ऐकायलाच हवी ना? तर ऐकूयात नाताळची भेट. अठराशे बासष्ट ते एकोणीसशे दहा एवढंच अठ्ठेचाळीस वर्षाचं आयुष्य जगलेल्या आणि अवघ्या दोनशे सत्तर katha लिहिणाऱ्या ओ हेन्री या लेखकाचं नाव क्लासिक इंग्रजी sahitya लिहिणाऱ्या लेखकांमध्ये आजही आदराने घेतलं जातं. विलक्षण धक्कातंत्र देण्याची त्यांची लेखन पद्धती आजही वाचकांना भुरळ पाडते. सर्वोत्कृष्ट लघुकथाकार म्हणून त्यांची ओळख तर आहेच. अशा या सर्वश्रेष्ठ लेखकाची सर्वश्रेष्ठ लघुकथा म्हणजे the gift of the Magi. katha नाताळची भेट. भावानुवाद दत्ता जोशी. एक डॉलर आणि सत्याऐंशी सेंट्स, बस खलास. त्यातही सत्याऐंशी सेंट्सचा तांब्याचा खुर्दा. फळ विक्रेते, भाजी विक्रेते आणि खाटीक यांच्याशी हुज्जत घालून, घासाघीस करून आणि तशी हुज्जत घालताना काय चिकूबाई आहे ही असं ते म्हणत असतील ही जाणीव सहन करून साठवलेला तो खुर्दा डेलाने म्हणजे आपल्या गोष्टीच्या नायिकेने तीन वेळा मोजला. पण कितीही वेळा मोजलं तरी ती रक्कम एक डॉलर आणि सत्याऐंशी सेंट्सच भरत होती. आणि उद्या नाताळ, अशा वेळी मळकट पलंगावर अंग टाकून रडण्याखेरीज माणूस करणार तरी काय? तेव्हा डेलाने देखील तेच केलं. हा संसार म्हणजे हुंदके, उसासे आणि हास्य यांचं एक विचित्र मिश्रण आहे आणि त्यातही उसाशांचं प्रमाण जरा अधिकच. ही घरधणीन हुंदके आवरून अनिवार उसासे सोडत आहे, तर मला वाटतं तोपर्यंत आपण जरा घराकडे पाहून घेऊया. आठवड्याला आठ डॉलर प्रमाणे सामाना सुमानासकट भाड्याचं घर ते. त्याचं वर्णन करताना भाषा काही भिकारी करायची नाही, पण काही दरिद्री गोष्टींकडे नजर टाकावीच लागेल हे नक्की. घरातल्या खालच्या बोळात पत्रांची पेटी होती. अर्थात त्यात पत्रच शिरत नसेल ही गोष्ट निराळी, आणि येणाऱ्या जाणाऱ्याने वर्दी द्यावी म्हणून विजेचं बटन सुद्धा होतं. तरी बेल वाजेल तर शपथ. हे सोडून द्या, त्या बटनाच्या वरच एक पाटी होती. त्याच्यावर नाव होतं मिस्टर जेम्स डिलिंगहम. हे नाव धारण करणाऱ्या गृहस्थाला जेव्हा आठवड्याला तीस डॉलर मिळत होते, त्या ऐश्वर्याच्या काळात ही पाटी फडकवली गेली होती.
आता त्या गृहस्थाचं उत्पन्न आक्रसून वीस डॉलरवर आल्यामुळे डिलिंग ही अक्षरही आकसून आकसून पुसट झाली होती आणि ते भलं मोठं नाव संकुचित होत होत आता फक्त डी हेच अक्षर शिल्लक उरलेलं होतं. त्याला आपण जिम म्हणू. हा आपल्या कथेचा नायक. मात्र हा जिम रोज कामावरून परत आला आणि वरच्या मजल्यावर आपल्या बिऱ्हाडी पोचला की मिसेस जेम्स डिनिंग त्याला जिम म्हणून हाक मारी आणि हृदयाशी घट्ट धरी. या बाईची तुम्हाला डेला या नावाने आधी ओळख करून दिलीच आहे, तेव्हा आता सारं ठीक आहे. जमलं अखेर. डेलाने आपलं रडणं थांबवलं आणि मग मऊ फरने पावडर आपल्या गालावर फासली. मग ती जरा वेळ खिडकीपाशी येऊन उभी राहिली. पलीकडच्या आवारात एका भिंतीवर एक मांजर चालताना तिला दिसले. ती मांजर, ती भिंत, ते आवार सगळंच कसं गलिच्छ आणि ओसाड आहे असं तिला वाटलं. उद्या नाताळ आणि जिमला भेटी दाखल द्यायला काही खरेदी करण्यासाठी जवळ रक्कम किती, तर एक डॉलर आणि सत्याऐंशी सेंट्स. आज कित्येक महिने काटकसर करून पैसे साठवले होते ते हेच. आठवड्याचे वीस डॉलर मिळायचे, ते कितीसे पुरे पडणार? योजावं त्यापेक्षा अधिक खर्च होई. खर्च व्हायचा असतो तो होतोच. जिम, तिच्या जीवाचा कलेजा, त्याला काहीतरी सुंदर भेट द्यायची असा बेत करण्यात तिने कित्येक गोड घटिका घालवल्या होत्या. जिम म्हणजे आपल्या सर्वस्वाचा धनी. या नात्याला साजेशी काहीतरी उंची दुर्मिळ शंभर नंबरी भेट विकत घ्यायची. तिच्या घरात खिडक्यांच्या मधोमध भिंतीला एक आरसा होता. आठ डॉलर भाडं असलेल्या घरातले आरसे काय नमुन्याचे असतात तुम्हाला माहीतच आहे. त्यांच्या टीचभर काचेपुढे अंग झटकन फिरवून दरवेळी दिसणाऱ्या प्रतिबिंबाची बेरीज केली तरच माणसाला आपल्या सबंध चेहऱ्याची कल्पना यायची, आणि तीही माणूस सडपातळ असेल तरच. डेला सडपातळच होती आणि तिने ही झटकन अंग फिरवण्याची कलाही साध्य केलेली होती. प्रतिबिंबाकडे पाहताच ती एकदम खिडकीकडे वळली आणि आरशासमोर निश्चल उभी राहिली. तिचे डोळे विलक्षण तेजाने चमकू लागले, पण दुसऱ्या क्षणी मात्र तिचा चेहरा निस्तेज झाला. तिने भराभर आपल्या केसांचा आंबाडा सोडला आणि ते लांब सडक केस पुरते मोकळे सोडून दिले. जेम्स डिलिंगहम यांचं कुटुंब कितीही गरीब असलं तरी दोन वस्तू त्यांच्या घरात अशा होत्या की त्यांच्या ऐश्वर्याचा ह्या नवरा बायकोंना विलक्षण अभिमान वाटे. पहिली गोष्ट होती जिमच्या आजोबांच्या काळापासूनचं सोन्याचं घड्याळ आणि दुसरी गोष्ट म्हणजे डेलाचे केस. समोरच्या चाळीत जर शेबा देशाची राणी राहत असती तर तिच्या हिऱ्या मोत्यांच्या दागिन्यांचा दिमाख उतरवण्यासाठी डेला नुसतं न्हावून आपले केस वाळवत खिडकीत बसली असती.
आणि प्रत्यक्ष सॅलोमन राजाच्या डोळ्यावरचा संपत्तीचा धूर उतरवायचा असता तर जिमने नुसतं आपलं सोन्याचं घड्याळ खिशाबाहेर काढलं असतं आणि आपली वेळ पाहिली असती. ते पाहताच सॅलोमन राजा आपल्या दाढीचे केस उपटू लागला असता अशी जिमची खात्री होती. डेलाने आपल्या केसांना मोकळं सोडलं. ते लांबसडक केस तिच्या दोन्ही खांद्यांवरून धबधब्याप्रमाणे ओसंडून झुलू लागले. जणू खळखळणाऱ्या तळपणाऱ्या पिंगट रंगाच्या जलधाराच त्या. केस तिच्या गुडघ्याच्या खाली पोटरीपर्यंत लागले आणि एखाद्या वस्त्रासारखं त्यांनी तिचं संपूर्ण शरीर आच्छादित करून टाकलं. मग तिने भराभर कापऱ्या हातांनी पुन्हा अंबाडा बांधायला सुरुवात केली. मध्येच ती क्षणभर थबकली आणि निश्चल उभी राहिली. त्यावेळी तिच्या डोळ्यातून आसवं जी पडली ती खालच्या फाटक्या तांबड्या सतरंजीवर शोषली गेली. तिने घाईघाईने आपलं जुनं पिंगट रंगाचं जॅकेट घातलं. झग्याचा फलकारा मारीतच ती जी एखाद्या पाखरासारखी निघाली ती खोलीतून जिन्यावर आणि जिन्यावरून थेट रस्त्यात. तिच्या डोळ्यात आलेलं मेघाचं तेज त्यावेळीही कायम होतं. डेला जी निघाली ती एका दुकानापाशी थांबली. त्या दुकानावर पाटी होती, मिसेस सोफ्रानी, सर्व जातींच्या गंगावनांचं दुकान. गंगावन म्हणजे माहितीये ना काय? सप्लिमेंट, वीग. हां, तर डेला त्या जिन्यावरून धावतच वर गेली आणि दम लागला म्हणून धापा टाकतच ती जरा उभी राहिली. दुकानातली ती अगडबंब पांढरी फटक कडू निब्बर चेहऱ्याची बाई पाहून डेलाला वाटलं, काय पण सोफ्रानी, नाव सोनूबाई. तुम्ही माझे केस विकत घ्याल का? डेलाने विचारलं. हं, तोच तर माझा धंदा आहे, ती बाई म्हणाली. अं, तुझी टोपी काढ, पाहू दे तर खरं तुझे केस दिसायला कसे आहेत ते. पुन्हा त्या पिंगट जलधारांची वृष्टी खळखळली. ते सुंदर केस एखाद्या धंदेवाईकाला शोभेल अशा रीतीने हातात घेत ती बाई म्हणाली, वीस डॉलर. हां, द्या लवकर, डेला म्हणाली. आ हा हा हा. त्यानंतरच्या पाच सहा घटका कशा गुलाब कळ्यांच्या पंखांवर बसून पाखरं उडाल्यासारख्या निघून गेल्या. ही आमची उपमा तुम्हाला बोरिंग वाटत असेल तर सोडून द्या. आमच्या सांगण्याचा हेतू एवढाच, जिमला भेट निवडण्यासाठी डेला दुकानं धुंडाळत होती. शेवटी एक मस्त वस्तू तिला पसंत पडली. इतकी आवडली की तिला वाटलं की जणू दुसऱ्या कोणासाठी नव्हे तर खास जिमसाठीच ती वस्तू निर्माण झाली होती.
सगळ्या दुकानातला सगळा माल तिने उलथा पालथ करून पाहिला होता, पण अशी वस्तूच कुठे दिसली नव्हती. ती वस्तू म्हणजे प्लॅटिनम धातूची घड्याळाची साखळी होती. कशी अगदी सुबक आणि साध्या घाटाची. दिखाऊ नक्षीपेक्षा टिकाऊ मुद्देमालावरच तिची खरी किंमत करायची. कोणत्याही चांगल्या गोष्टीचं असंच असतं. आणि ती साखळी जिमच्या घड्याळाला अगदी साजेशीच होती. डेलाला ती साखळी दिसल्यावर वाटलं, किती योग्य आणि हवी तशी साखळी. तिला एकवीस डॉलर पडले. ते देऊन उरलेले सत्याऐंशी सेंट्स घेऊन डेला लगबगीने घरी परतली. जिमच्या घड्याळाला ती साखळी लावली की अगदी बड्या बड्या लोकात सुद्धा घड्याळ खिशातून बाहेर काढायला आणि आपला एक एक पल मोलाचा आहे अशी बतावणी करायला जिमला संकोच वाटायचं काही कारणच उरणार नाही. अजूनही त्याचं घड्याळ अगदी फक्कड होतं, पण एका जुन्या कातडी पट्टीला अडकवलेलं असल्यामुळे ते काढून पाहताना जिमला कित्येकदा शरम वाटे. तिच्या विचारांची ही नशा घरी गेल्यावर ओसरली आणि ती जरा भांबावली. मग तिने केसांना कुरळे करण्यासाठी चिमटे बाहेर काढले आणि गॅसची चूल पेटवली. प्रेमाच्या आणि उत्साहाच्या भरात तिने आपल्या रूपाची जी खराबी करून घेतली होती ती दुरुस्त करायला सुरुवात केली. तुम्हाला माहितीये, ही असली दुरुस्ती करणं सोपी गोष्ट नव्हे, भारी भारी अवघड. दोन घटकांमध्ये डेलाच्या मस्तकावर तोकड्या कुरळ्या केसांच्या बटांचा झुपकाच्या झुपका दिसू लागला आणि एखाद्या अवखळ उनाड छोकरीसारखी ती दिसू लागली. तिने आपलं रूप आरशात किती वेळ तरी निरखून पाहिलं आणि ती म्हणाली, माझं हे ध्यान पाहताच जिम मला ठार करेल आणि ठार न करता माझ्याकडे त्याने पुन्हा दृष्टी टाकली तर म्हणेल, तमाशातल्या नाचा पोरीसारखी दिसतेस. पण मी तरी काय करू? एक डॉलर सत्याऐंशी सेंट्समध्ये काय झालं असतं? सात वाजले तेव्हा कॉफी तयार झाली आणि तवा गॅसवर चढवला गेला. काप करायच्या वेळी तवा अगदी तापून तयार पाहिजे. जिम रोजच्या वेळेला यायचा हे ठरलेलं होतं. डेलाने ती साखळी गुंडाळून मुठीत धरली आणि जिम ज्या दाराने येणार त्या जवळच्या टेबलाच्या कोपऱ्यावर ती टेकली. तळमजल्यावरच्या पहिल्या दादरावर जिमचं पाऊल वाजलेलं तिने ऐकलं. एक क्षणभर तिचा चेहरा अगदी पांढरा फटफटीत पडला. मनातल्या मनात ईश्वराचा धावा करायची तिला खोड म्हणून ती पुटपुटली, देवा करुणा कर आणि माझे केस गेले असले तरी मी जिमला देखणीच वाटेल असं होऊ दे. दार वाजलं. जिमने आत पाऊल टाकलं आणि दार लोटून घेतलं. डेलाला त्याची चर्या अतिशय सुकल्यासारखी आणि गंभीर दिसली.
अरे अरे, वय अवघं बावीस वर्षाचं आणि संसाराचा भार अंगावर. एक नवा फरकोट अगदी त्याला घ्यायलाच हवा होता आणि त्याच्याकडे हातमोजेही नव्हते. जिम दाराच्या आतल्या बाजूला उभा राहिला. तो अगदी निश्चल. चित्तर पक्षी पाहताच सेटर कुत्र्याने स्तब्ध उभं राहावं त्याप्रमाणे तो डेलाकडे नजर रोखून पाहत होता. त्या नजरेतला भाव तिला काही कळेना. तो भाव रागाचा नव्हता, विस्मयाचा नव्हता, हार्दिक शुभेच्छा, दुःखाचा, तिने अपेक्षा केलेली कोणतीच भावना त्यात नव्हती. त्यामुळे ती घाबरली. विचित्र चेहरा करून तो नुसता तिच्याकडे डोळे मोठे करून पाहत होता. डेला शहारतच टेबलावरून उतरली आणि त्याला बिलगून म्हणाली, जिम स्वीटहार्ट, असं रोखून पाहू नकोस ना माझ्याकडे. तुला काहीतरी भेट दिल्या वाचून हा नाताळ मला सुखाचा गेला असता का? म्हणून मी आपले केस कापून विकले. पुन्हा वाढतील रे ते, तसेच राहणार आहेत का? नाही ना, मला ना त्या वाचून काही दुसरी गतीच नव्हती रे. माझ्या केसांची वाढ फार जलद आहे. जिम, मला मेरी क्रिसमस म्हण ना प्लीज. असं करायचं नाही, आपण खूप एन्जॉय करायचं. तुझ्यासाठी मी किती नामी फक्कड भेट आणली आहे माहितीये, अजून तू पाहिली नाहीयेस. काय, तू आपले केस कापले? श्वास लागल्यासारखं जिमने म्हटलं. जणू कितीही प्रयत्न केला तरी ती बातमी त्याच्या ज्ञानकेंद्रापर्यंत अजून पोचलीच नव्हती. हो, कापून विकत दिले, पण म्हणून पहिल्या इतकीच मी तुला आवडत नाहीये का? माझे केस केले म्हणून काय झालं? मी मीच आहे नाही का? जिमने विचित्र चेहरा करून आजूबाजूला पाहिलं आणि एखाद्या भ्रमिष्ठाप्रमाणे म्हटलं, खरंच तुझे केस गेले? तुला या खोलीत का कुठे दिसणार आहेत ते? हं? डेला म्हणाली. ते विकले मी, खरंच सांगते, मी विकले, फार हातचे गेले. आज ख्रिसमसची संध्याकाळ आहे सख्या, हास ना, तुझ्यासाठीच ते केस गेले. कायसं म्हणतात ना, वर्ष भरली तशी माझ्या केसांची वर्ष भरली असतील. सख्या, एखाद वेळ केसांची वर्ष मोजता येतील, पण तुझ्यावरच्या माझ्या प्रेमाची मोजदाद कोणी करू शकेल का? सांग ना. आता हसायचं हं? तव्यावर काप ठेवू का रे? डेला बडबडत होती आणि जिम भ्रमिष्ठासारखा पाहत होता. तो एकदम शुद्धीवर आल्यासारखा झाला आणि आपल्या लाडक्या डेलाला त्याने बाहुपाशात घट्ट धरलं. यावेळी तुम्ही जरा मान दुसरीकडे वळवून खोलीतल्या कुठल्या तरी वस्तूकडे पाहावं बरं का? मग त्याने कोटाच्या खिशातून एक पुडा बाहेर काढला आणि म्हटलं, डिअर डेल, भलताच गैरसमज करून घेऊ नको. माझ्या लाडक्या डेलच्या डोक्यावरच्या चार बटा कमी झाल्यात म्हणून तिच्यावरचं माझं प्रेम कमी होईल हे तर शक्यच नाही.
पण तो पुडा उघडून त्यात काय आहे हे तर बघ, म्हणजे तुला माझी अवस्था भ्रमिष्ठासारखी का झाली होती ते कळेल. डेलाच्या सुबक गौरवर्ण बोटांनी ताबडतोब दोरा तोडला आणि कागद उलगडला. लगेच हर्षातिशयाची आरोळी आणि दुसऱ्याच क्षणाला स्त्री सुलभ अश्रू आणि हुंदके इतके निर्माण झाले की जिमला जेवढे म्हणून सांत्वनाचे शब्द आणि उपचार माहीत होते तेवढ्या सगळ्याचा उपयोग करणं त्याला भाग पडलं. कारण त्या पुड्यातून काय निघालं होतं माहितीये? हस्तिदंती कंगव्यांचा जोड. वेस्ट रोडवरच्या एका बड्या दुकानात हा हस्तिदंती कंगव्याचा जोड पाहिल्यापासून डेलाचं मन त्यावर जडलं होतं. तो कंगव्यांचा जोड फार सुंदर होता. कासवाच्या कवचाच्या कंगोऱ्यावर चकाकते खडे आणि कंगव्यांचा रंग तर असा डेलाच्या त्या नाहीशा झालेल्या पिंगट केसांना साजेसा. डेलाला हे माहिती होतं की त्यांची किंमत खूप आहे. असे भारी कंगवे आपल्याला कधीच विकत घेता यायचे नाहीत हे ती जाणून होती. ती नेहमी दुरूनच त्यांना पाहून त्यांची प्रेमपूजा करायची आणि आज ते कंगवे तिच्या पायाशी पडले होते. त्या चिरवांछित अलंकाराची शोभा ज्यांच्यामुळे वाढली असती ते केसच आता नाहीसे झाले होते. ते कंगवे तिने उचलले आणि प्रेमभराने उराशी धरले. नंतर आसवांनी भरलेली नजर जिमकडे वळवून ती हसत म्हणाली, जिम, माझ्या केसांना वाढ खूप आहे. आणि तितक्यात अगं बाई असं उद्गारत एखाद्या पाय पडलेल्या मांजरासारखी तिने उडी मारली. जिमची भेट जिमला अजून दाखवायची राहिली होती. तिने ती साखळी आपल्या तळहातावर घेऊन पुढे केली. साखळीचा धातू मंद चमकत होता, पण त्यावेळच्या हृदयाच्या, आनंदाच्या, उत्साहाच्या संसर्गाने ती साखळी सुद्धा चकाकली. जिम, आहे की नाही अगदी झकास? किती दुकानात धुंडाळली मी. आता अगदी दिवसातून शंभर वेळा किती वाजले बरं असं म्हणून घड्याळ काढायची ऐट केली पाहिजे तू. अं, कुठे आहे घड्याळ? ही साखळी कशी दिसते त्याला मला पाहायचंय. घड्याळ देण्याऐवजी जिम एकदम कॉटवर बसला आणि तळहाताची खोबणी करून मानेला आधार देत कसंबसं लटकं हसत तो म्हणाला, डेल, आपल्या या नाताळच्या भेटी आपण काही दिवस न वापरता तशाच ठेवून देऊ. हां, भारी किमतीच्या आहेत त्या. इतक्या त्या वापरायला न काढलेल्याच बऱ्या. डेल, मी आपलं घड्याळ विकलं तुझ्यासाठी हे कंगवे आणायला. तर आता ते काप टाक पाहू तव्यावर. तुम्हाला माहिती आहे का, ख्रिसमसला भेटवस्तू देण्याची परंपरा एका प्राचीन कथेवर आधारित आहे. त्याप्रमाणे असं म्हटलं जातं, येशूचा जेव्हा जन्म झाला तेव्हा या बाळाला तीन ज्ञानी पुरुषांनी भेटवस्तू दिल्या. त्या ज्ञानी पुरुषांना मॅजाय म्हटलं जातं. अर्थातच त्यांनी दिलेल्या भेटवस्तू उत्कृष्ट होत्या हे उघडच आहे. पण आम्ही ज्या दोन प्रेमवेड्या पोरांची साधीसुधी गोष्ट मोडक्या तोडक्या भाषेत तुम्हाला सांगितली, त्यांच्या अंगी शहाणपणाही नव्हता आणि चतुराई देखील नव्हती.
घरातल्या दोनच दोन बहुमोल वस्तूंचा त्यांनी एकमेकांसाठी त्याग केला होता. त्यामुळे या युगातल्या पंडितांना शेवटचं इतकंच म्हणणं आहे, ह्या दोघांइतकी उत्तम आणि हृदयस्पर्शी भेट घेणारा या जगात मिळणं दुर्मिळ. अशी माणसं सर्वात शहाणी म्हटली पाहिजेत आणि त्यांनाच म्हणावं मॅजाय. katha नाताळची भेट. भावानुवाद दत्ता जोशी. आवाज सुजाता. कशी वाटली ही नाताळची भेट? आणि तुम्हाला जर मला नाताळची भेट द्यायची असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींना ज्यांना katha ऐकायला आवडतात त्यांना जरूर शेअर करा. हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही जर Spotify, Apple podcast, Gaana dot com, Jio Saavn, Amazon music, Wynk music, Storytel या ठिकाणी ऐकत असाल तर त्या ठिकाणी मला फाईव्ह स्टार द्या. हीच माझी नाताळची भेट. याच कथेवर आधारित रेनकोट नावाचा चित्रपट, ज्यामध्ये अजय देवगण आणि ऐश्वर्या राय यांनी अभिनय केलाय. मला स्वतःला हा चित्रपट खूप आवडतो. तुम्ही जर पाहिला नसेल तर जरूर पहा. आणि ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली सांगा. या भावूक गोष्टीला एक वेगळा फील दिलाय, तो तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. तुम्ही shabdaphule podcast विविध प्लॅटफॉर्मवर ऐकत आहात, पण तुमचा प्रतिसाद मला कळू द्या. तुम्ही जर पहिल्यांदा शब्दफुलेवर आला असाल तर जरूर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या katha तुम्ही लिहित असाल तर नक्की मला पाठवा. सुजाता अंडरस्कोर शब्दफुले हे माझं इंस्टाग्राम हँडल आहे. फेसबुक पेज आहे शब्दफुले, तिथे तुम्ही मला डी एम करून कळवू शकता. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक आणि ईमेल I D मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तर अशा या वर्ल्ड फेमस कथेबरोबरच मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह दोन हजार चोवीसमध्ये. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद. मित्रांनो, प्रेमात मिळालेल्या धोक्याला तुम्ही कसं उत्तर द्याल? आपल्या अत्यंत प्रिय व्यक्तीने केलेली फसवणूक, अतीव दुःख आणि अपमानाचा बदला तुम्ही कसा घ्याल? जीव देऊन, जीव घेऊन, त्या व्यक्तीला उद्ध्वस्त करून, की असं काहीतरी अनोखं करून की ती व्यक्ती जन्मभर तुमची आठवण काढत अश्रू गाळत राहील? ऐकूयात शब्दफुलेच्या सहासष्टाव्या भागात प्रेम, धोका आणि बदल्याची गोष्ट. पंचवीस डिसेंबर, कर्मा बॅक.